महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली आहे. Prakash Ambedkar चांगलेच संतापलेले आहे. आपण व्हिडिओ पूर्ण बघण्याच्या अगोदर आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला बघूया नेमकं प्रकरण काय आहे. तेलंगणा राज्यामध्ये महात्मा फुले यांच्या पुतळ्याची विटंबना, प्रकाश आंबेडकरांचा आर एस एसवर घणाघाती हल्ला. हैदराबाद तेलंगणातील संगारेड्डी जिल्ह्यातील तेल्लापूर गावामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेमुळे समाजात तीव्र संताप व्यक्त होत आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी या प्रकरणावरून आर एस एस आणि तेलंगणा सरकारवर संताप व्यक्त करत प्रश्न उपस्थित केला आहे. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार तेलापूर येथील महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा विद्रूप करण्याचा प्रयत्न काही समाज समाजसंकटातून झाला. ही बातमी वाऱ्यासारखी पसरताच परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. हल्ला केवळ एका पुतळ्यावर नसून तो सामाजिक समतेच्या विचारधारेवर झालेला हल्ला असल्याचे बोलले जात आहे. हा मनुवादाचा पुतळा पाडण्याचा प्रयत्न Prakash Ambedkar. या घटनेवर संताप व्यक्त करताना Prakash Ambedkar यांनी आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट केली आहे. यांनी यामागे आर एस एसचा हात असल्याचे म्हटले आहे. आंबेडकरांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले आहे की हा केवळ ज्योतिबा फुलेवर झालेला हल्ला नसून दलित, आदिवासी आणि ओबीसी समाजावर झालेला हल्ला आहे. आर एस एसला महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेचा तिरस्कार वाटतो. ते पुढे म्हणाले, आर एस एसला फक्त मनुवाद मनुवाद आणि ब्राह्मणवादावर प्रेम आहे. हा हल्ला वंचितांच्या आणि बहुजनांच्या समतेच्या चळवळीवर झालेला आघात आहे. या घटनेत Prakash Ambedkar यांनी मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांना टॅग करत विचारले की तुमच्या राज्यात अशा घटना वारंवार घडत आहेत, तुम्ही हात बांधून गप्प का बस बसला आहात? Prakash आंबेडकरांनी म्हटले आहे की हा देश फुले, शाहू आणि आंबेडकरांची विचारधारेने चाललेला, मनुवादाने नाही. आज पुतळा पाडला जातोय, उद्या विचार पाडण्याचा प्रयत्न होईल. वेळीच जाग झाली नाही तर मनुवाद बहुजनांच्या इतिहासावर हल्ला करेल. बहुजन समाज एकवटला पाहिजे. फुले आंबेडकर विचारासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे. आपलं या व्हिडिओबद्दल आपलं मत काय कमेंट करून कळवा. व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.